आपल्यासमोर आता माननीय श्री विवेक जुगादे, महामंत्री, सहकार भारती यांचं भाषण होणार आहे.
सहकार भारती मुंबई विभागाच्या वतीने आयोजित मुंबईमधील सर्व सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे युवा तडफदार आणि अल्पावधीतच ज्यांनी आपल्या कामाचा धडाका लावला आहे असे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय सहकार राज्यमंत्री मान्य डॉक्टर पंकजजी भोयर, या ठिकाणी उपस्थित सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष दत्तारामजी चाळके, विभागीय सहनिबंधक शहाजी पाटील, जिल्हा उपनिबंधक नितीनजी काळे, अन्य मान्यवर मान्य श्री शिवाजीराव नलावडे, शरदजी गांगल, लक्ष्मणरावजी पाटील, संतोषजी केळकर, जिजाबा पवार, विलास पाटील, प्रकाशजी दरेकर, अनिल गजरे, रमेश प्रभू, विजय शेलार, सहकार भारती मुंबईचे अध्यक्ष राहुल पाटीलजी, महामंत्री मंगेश पवारजी आणि या ठिकाणी उपस्थित संपूर्ण मुंबई विभागातनं आलेल्या सर्व जिल्ह्यांचे सहकार भारतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रम म्हणजे माझं भाषण सुरू होण्यापूर्वी मी फार बोलणार नाही, आपल्याला मंत्री महोदयांना ऐकायचं आहे, पण 10 मिनिटं मात्र मी बोलणार आहे. कारण काय, मंत्री महोदयांसोबत बोलण्याची फार कमी संधी मिळते आणि आपल्याला जे हवं असतं ते सगळ्यांसमोर समजा वदवून घेतलं तर पुढच्या संघटनेचे दिवस जरा चांगले जातात. आणि त्याच्यामुळे मी आता तुम्ही टाळ्या वाजवल्या, तुम्हाला 3 वेळा टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजवण्याचे 2 फायदे आहे. एक तर आपलं स्वास्थ्य, तब्येत चांगली राहते आणि दुसरं म्हणजे मोबाईल योग्य ठिकाणी पोहोचतो. पहिल्यांदा आपल्याला टाळ्या वाजवायच्या हा नेता आपल्या जो उपस्थित झाला आहे तो जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
याचं कारण असं आहे की आमच्या विदर्भातनं आलेले आणि मी नागपूरचं, आजकाल सगळ्यांना नागपूरचं ऐकावं लागतं, बरोबर आहे ना? सत्ता केंद्र कोण आहे? मुंबई नाही, नागपूर. मी नागपूरचा आहे आणि त्याला लागून विदर्भातनं डॉक्टर पंकजजी आलेले आहेत. एक खातं नाही आहे, केवळ सहकार खातं नाही आहे, सहकाराशिवाय त्यांच्याकडे गृह खातं आहे राज्यमंत्री म्हणून, शालेय शिक्षण आहे, गृहनिर्माण आहे, खनिकर्म आहे आणि सहकार आहे. एवढे 5-5 खाते हा विदर्भातला तरुण सक्षमपणे सांभाळता एका महिन्यांमध्ये कामांचा धडाका लावला म्हणून जोरदार टाळ्या. दुसऱ्यांदा ज्या टाळ्या वाजवायच्या त्या आपल्याला वाजवायच्या. इथे दोन असे चांगले लोक आले आहेत की जे आपल्या बँकेवर अविरोध निवडणूक केली आणि अविरोध जिंकून आले. पहिले म्हणजे आमच्या सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष दत्तारामजी चाळके अपना सहकारी बँकेमध्ये अविरोध निवडून आले, आजच निवडून आले. आणि दुसरे म्हणजे आपल्या देशातल्या 5 बँकांमध्ये ज्यांचं नाव मोठं सन्मानाने घेतलं जातं, परंतु जे कधीही त्या बँकेचे अध्यक्ष असे वाटतच नाही, असे सर्वसामान्य आपले सहकारी आणि सहकार भारतीचे महाराष्ट्र प्रदेशाचे बँक प्रकोष्ठ प्रमुख श्री शरदजी गांगल. 25,000 कोटींची बँक आहे, लक्षात घ्या, 25,000 कोटींचा व्यवसाय आहे TJSB, Thane जनता सहकारी बँक. अतिशय सुंदर बँक चालते, 215 कोटींचा त्यांचा जवळजवळ प्रॉफिट आहे. आणि आता एकदा टाळ्या वाजून द्या या सगळ्या मुंबईच्या टीम करता, ज्यांनी अतिशय चांगलं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. मित्रांनो, आपण इथे सगळे सहकारातले कार्यकर्ते एकत्र आलो आहोत आणि अलीकडेच आपल्यावर किती मोठी जबाबदारी याची मी तुम्हाला जाणीव करून देतो. गृहमंत्री अमित शाह यांचं जे केंद्रीय सहकार खातं आहे, ज्यांच्याकडे जी सहकाराची जबाबदारी आहे, त्या सहकारिता मंत्रालयातनं आत्ताच एक रिपोर्ट जारी झाला 10 दिवसापूर्वी. या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की संपूर्ण देशभरामध्ये जवळजवळ 6.25 लाख सहकारी संस्था कार्यरत आहे आणि या देशातले 30 कोटी जनता ही सहकाराशी जोडली गेलेली आहे. तुम्हाला देशाचं चित्र दाखवतो. आणि मग त्यांनी टॉप 5 मध्ये कोण आहे त्यांचे लिस्टिंग केलं आहे. प्रथम क्रमांकावर कोण आहे? ऑब्व्हियसली आपणच लोक, महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये 6.25 सहकारी संस्थांपैकी 2.25 लाख सहकारी संस्था केवळ महाराष्ट्रात आहे. 30 कोटी जनता सहकाराशी जोडली गेलेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 5.75 कोटी लोक हे महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राची लोकसंख्या 12 कोटी म्हटली तर 50% म्हणजे 50% लोक हे सहकाराशी जोडले गेले आहे. दुसरा क्रमांक आहे गुजरातचा. 2.25 लाख आपण आणि गुजरात किती? 79,000. आणि लोक किती जोडल्या गेलेले आहेत? जवळजवळ 2 कोटी. 3 नंबरवर कोण आहे? कर्नाटक. किती संस्था? 65,000. 4 नंबरवर कोण आहे? उत्तर प्रदेश. किती संस्था? 30,000. आणि 5 नंबरवर कोण आहे? तर केरळ. किती संस्था? तर 7,000. तुम्ही लक्षात घ्या, मी आकडेवारी का म्हणून सांगतोय, तर या देशामध्ये जो सहकार वाढला त्याचं उगमस्थान हे महाराष्ट्रात आणि सगळ्यात सिंहाचा वाटा हा महाराष्ट्राचा या संपूर्ण देशाच्या सहकार क्षेत्रामध्ये आहे. आणि हे सगळं क्षेत्र चालवण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर आपण इथे जे सगळे बसलेलो आहोत, ही जी आपण मेहनत घेतो आहे त्याचं हे चांगलं चित्र आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी जसा आपला मेळावा आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 आहे, तसं सहकार भारतीचा स्थापना दिवस हा आपला 11 जानेवारी असतो. आणि सहकार भारती काय हे आज कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये सहकार भारती आहे. सहकार भारतीची कार्यकारिणी आणि सहकार भारतीचे कार्यकर्ते आहे. 11 जानेवारी 1978मध्ये म्हणजे आजपासून जवळजवळ 47 वर्षापूर्वी या संघटनेची स्थापना झाली. कोणी या संघटनेची स्थापना केली आणि याची काय आवश्यकता पडली? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक माननीय श्री कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार यांनी या संघटनेची स्थापना आजपासून 47 वर्षांपूर्वी केली. आता कोण आहे लक्ष्मणराव इनामदार? लक्ष्मणराव इनामदार म्हटलं तर तुम्हाला असं वाटेल की बा असेल कोणीतरी माणूस ज्यांनी हे स्थापना केली. आणि संघाचा कार्यकर्ता, संघाचे प्रचारक प्रसिद्धी परांगमुख राहतात, साधारणतः कोणत्या प्रसिद्धीच्या झोतात येत नाही. हे कोण होते मी एका शब्दात सांगितलं तुम्हाला तर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. हे लक्ष्मणराव इनामदार ते होते की ज्यांनी या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घडवलं, ते त्यांचे गुरु होते. 5 वर्षापूर्वी लक्ष्मणराव इनामदारांची जन्मशताब्दी आपण साजरी केली. दिल्लीच्या विज्ञान भवनामध्ये पहिल्यांदा निवडून आलेले देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांनी त्या जन्मशताब्दी वर्षाचं उद्घाटन केलं आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की मैं जो कुछ भी हूँ वो लक्ष्मणराव के कारण हूँ.
क्योंकि लक्ष्मण राव जी ने मुझे संघ की शाखा में लाया. लक्ष्मण राव ने मुझे कहा कि अभी आपको भारतीय जनता पार्टी का काम करना है. बाद में उन्होंने कहा कि आपको भारतीय जनता पार्टी का महासचिव बनना है. बाद में उन्होंने कहा कि आपको गुजरात में नगर पालिका के चुनाव की ओर देखना है. बाद में उन्होंने कहा कि आपको गुजरात का मुख्यमंत्री बनना है. जैसा जैसा लक्ष्मण राव जी ने कहा, जैसा जैसा उन्होंने मार्गदर्शन किया, वैसा वैसा मैं घटता गया और आज मैं जो कुछ भी हूँ वो माननीय लक्ष्मणराव जी के कारण हूँ. मला असं वाटतं की सहकार भारतीच्या संस्थापकांचा आणि सहकार भारतीचा इतका ओळख ही पुरेशी आहे, त्याच्यातनंच आपल्याला या संघटनेची व्याप्ती येते. आणि राहुलजींनी सांगितलं की किती प्रदेशांमध्ये आपलं काम आहे, किती जिल्ह्यांमध्ये काम आहे, मी त्यात जाणार नाही. परंतु आपण महाराष्ट्रामध्ये काम करतो. महाराष्ट्रामध्ये आपले 9 विभाग आणि 36 शासकीय जिल्हे आहेत. या 36 शासकीय जिल्ह्याचे सुद्धा आपण पार्ट केल्या, कारण संघटनेचं काम एवढं वाढत आहे, कार्यकर्त्यांची एवढी मोठी संख्या आहे की आपल्याला काही जम्बो कार्यकारिणी बनवायची नाही आहे, परंतु छोटे छोटे जिल्हे करून हे सहकाराचं काम आपल्याला गावाखेड्यापर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून आपण जवळजवळ 69 जिल्हे संघटनात्मक या ठिकाणी केलेले आहे आणि हजारो कार्यकर्ते आज सहकार भारतीच्या कामामध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलं आहे. सगळ्यांचं ध्येय एकच आहे की हा सहकार आपल्याला स्वच्छ करायचा आहे, हा सहकार आपल्याला संस्कारित करायचा आहे, या सहकाराच्या माध्यमातून आपल्याला देशाची सेवा करायची आहे, या सहकाराच्या माध्यमातून आपल्याला समाजाची सेवा करायची आहे, या सहकाराच्या माध्यमातून जो दुर्बल घटक आहे, ज्याचा आर्थिक स्तर अतिशय खाली आहे, जो गरीब आहे, त्याला या आर्थिक प्रवाहाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे सहकार भारतीच्या माध्यमातूनच होऊ शकतं, सहकाराच्या माध्यमातूनच होऊ शकतं. आणि मी नेहमी असं म्हणतो की आपण मागच्या जन्मी चांगलं पुण्याचं काम केलं असेल तर या जन्मी आपल्याला सहकारामध्ये काम करण्याची संधी मिळते आणि असे आपण सगळे लोक आहोत. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 हे सुरू झालं 1 जानेवारीपासून आणि हे जवळजवळ 31 डिसेंबरपर्यंत एक वर्ष चालणार आहे. मग या संपूर्ण वर्षभरामध्ये आपण काय नियोजन करू शकतो? आणि आज आपल्याला एक सक्षम मंत्री हे मिळालेले आहेत. म्हणजे मी नेहमी गमतीने असं म्हणायचो, माझा आणि हा मंत्री महोदयांचा दुसरा तिसरा कार्यक्रम आहे. नागपूरच्या कार्यक्रमात मी एक असं म्हटलं होतं की बा ज्या वेळेला निवडणुका झाल्या आणि मला प्रश्न विचारला की विवेकजी पुढचा सहकार मंत्री कोण होणार आहे, तर मी चेष्टेने म्हणालो की सत्ता कोणाची येवो हा राष्ट्रवादीचाच होणार आहे. म्हणजे सत्ता इकडनं आली तरी राष्ट्रवादीचा आणि तिकडनं आली तरी राष्ट्रवादीचा. सत्ता इकडनं आली आणि बाबासाहेब पाटील राष्ट्रवादीचे मंत्री झाले. परंतु अतिशय चांगलं काम देवेंद्रजींनी असं केलं की एक सक्षम नेतृत्व राज्यमंत्र्याच्या स्वरूपात पंकजजींना त्यांनी या ठिकाणी आणलं आणि पंकजजी केवळ सहकार नाही तर शिक्षणामध्ये, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं खूप मोठं काम आहे. आपल्याशी ते आपले याच्याकरता वाटतात की त्यांचा जो परिचय झाला डॉक्टरेट, त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये, अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट केली आहे. लक्षात घ्या तुम्ही, इतका किचकट आणि किती कठीण विषय आहे. आणि म्हणून इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा धडाका लावला आणि अर्थशास्त्रामध्ये जो माणूस डॉक्टरेट करतो त्याला महाराष्ट्राचा अर्थसंकल्पसुद्धा खूप चांगला समजतो, असं काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि आता बजेटवर शेवटचा हात फिरवणं सुरू आहे. आणि पंकजजींनी सहकाराकरता बजेटमध्ये जास्तीत जास्त प्रोव्हिजन करण्याकरता अक्षरशः तिथं पाढा वाचलाय की आपण सहकारात हे केलं पाहिजे, त्याची एवढी प्रोव्हिजन केली पाहिजे. याचं छोटंसं उदाहरण, जो मला आलेला अनुभव आहे तो तुम्हाला मी पंकजजींबद्दलचा सांगतो. साधारणतः 10 दिवसापूर्वी सकाळी सकाळी त्यांचा मला फोन आला. सकाळी 8 वाजले होते. एकदम सकाळी एक फोन कोणाचा आला तर आपल्याला असं वाटतं एकदम, आणि पाहिलं तर एकदम मंत्री महोदयांचा फोन. मी म्हटलं बोला पंकजजी, काय म्हणता? मंत्री महोदय मला म्हणाले की विवेकजी, आपल्याला नागपूरमध्ये एक मोठं सहकार भवन बांधायचं आहे, 100 कोटी रुपये मी सँक्शन करून घेणार आहे. तुम्ही ताबडतोब जॉईंट रजिस्ट्रारला भेटा, DDRला भेटा, त्याचा एक मॅप तयार करा, आराखडा तयार करा, मला जागा बघा आणि मला 3 दिवसात या सगळ्या गोष्टी द्या. आत्ताच आमची प्री बजेट जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये एक सहकार भवन हे औरंगाबादमध्ये बनणार आहे, दुसरं सहकार भवन पुण्यामध्ये बनणार आहे, तिसरं सहकार भवन आपल्याला नागपुरात करायचं आहे, आपल्या विदर्भात करायचं आहे, अतिशय मोठं करायचं आहे. मी 100 कोटी रुपये मंजूर करून देतो, मोठं सहकार भवन आपण नागपुरात करूया. आम्ही लगेच कामाला लागलो. तिथले DDR joint registrar हलले, लगेच आर्किटेक्ट बोलावला, आराखडा तयार केला आणि तो आम्ही तिथे मंजुरी करता प्रदान केला. आता त्या सगळ्या याच्यावर होणार आहे. ही गोष्ट ज्या वेळेला मी दुपारी काही कार्यकर्त्यांना खाजगी सांगितली तर लगेच मुंबईचे कार्यकर्ते सुद्धा, विवेकजी आम्हाला सहकार भवन पाहिजे. मी म्हटलं कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही पंकजजींना भेटा, जागा असेल तर त्यांना सुचवा, तुम्हाला 100 का 200 कोटी रुपये कसे येतील याची जबाबदारी मी घेतो. मित्रांनो, मंत्री महोदय द्यायला तयार आहे, आपली फक्त झोळी फाटकी असू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. याचं कारण असं आहे की शासनाजवळ भरपूर योजना आहेत. म्हणजे केंद्रीय मंत्री अमित शाह सहकार मंत्री झाल्यापासून एवढ्या योजना काढल्या, परंतु त्या खालच्या स्तरापर्यंत पोहोचत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. राज्य शासनाच्या सुद्धा खूप योजना आहेत, परंतु त्या खालच्या स्तरापर्यंत पोहोचत नाही, हे खूप मोठं दुर्दैव आहे. या ठिकाणी विभागीय सहनिबंधक आणि जिल्हा उपनिबंधक बसले आहे, त्यांची माफी मागतो, परंतु अनेक ठिकाणी असं बघायला मिळतं की हा जो सरकारी अधिकारी आहे हा योजना खालपर्यंत पोहोचवतच नाही.
म्हणजे अनेक वेळेला इतका प्रॉब्लेम, इतका समस्या या सगळ्या सहकाराच्या बाबतीमध्ये येतात की नेमकं काय करावं, कोणाकडे जावं हा प्रश्न असतो. आमचे जगदीश लाडवंजारी मुंबईचे सहसंघटन प्रमुख आहेत की ते उपस्थित. हा माणूस मला 2 महिन्यापासून म्हणून राहिला एक हाऊसिंग सोसायटी स्थापन करायची आहे. इतक्या खेट्या घातल्या संबंधित कार्यालयामध्ये, पण यांना कोणी रिस्पॉन्सच देईना. पंकजजी, आम्ही तुम्हाला विनंती करतो की 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. सहकार भारती पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. या सहकार वर्षामध्ये आपण काहीतरी चांगले निर्णय घेतले पाहिजे. नवनवीन सहकारी संस्था स्थापन करण्याकरता आपण इथल्या जनतेला प्रेरित केलं पाहिजे, कार्यकर्त्यांना प्रेरित केलं पाहिजे. या ठिकाणी इथे निळ्या कपडे घालून काही आमचे बंधू आलेले आहेत. बूट पॉलिश करणाऱ्यांची जी संघटना आहे त्यांची कोऑपरेटिव्ह सोसायटी, हे रेल्वे स्टेशनवर बूट पॉलिश करणार तुम्ही येणार आहे म्हणून हे सगळे तुम्हाला भेटायला आले आहे. यांचा कोणी वाली नाही, यांना कोणी एंटरटेन करत नाही. मी सुद्धा आज सकाळी दादर स्टेशनवर उतरलो, दुरांतोनी आलो तर मी बूट पॉलिश केलं, 20 रुपये दिले. या लोकांची संघटना पैन पैसा वाढवतात, वाचवतात आणि चांगली संघटना आपल्या गरजू बांधवांना मदत करण्याकरता संघटना त्यांनी स्थापन केलेली आहे. हे एकमेव ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या समोर असलेलं. परंतु अशा अनेक संस्था, अनेक सहकारी बँक आहेत, पतसंस्था आहेत, गृहनिर्माण संस्था आहेत, बचत गट आहेत, साखर कारखाने आहेत, दुग्ध व्यवसाय संस्था आहेत, पॅक्स आहेत, सगळ्या संस्था आहेत. सगळीकडे शासकीय स्तरावर नाराजीचा सूर असतो आणि कामं पटपट होत नाही. तुमच्या मनातलंच बोलतोय ना? हां, पण या दोघांबद्दल नाही बरं का, नाही तर तुमचे कामं होणार नाही. क्या बात आहे, यांनी नोंदणी केली आहे, साहेबांकरता टाळ्या वाजवल्या पाहिजे, यांची नोंदणी यांनी केलेली आहे. मित्रांनो, सांगण्याचं कारण असं की सक्षम अधिकारी असला ना तर काही प्रॉब्लेम नाही. पंकजजी मागे जेव्हा मला भेटले तेव्हा त्यांनी 1-2 अधिकाऱ्यांचा उल्लेखही केला, खूप चांगले अधिकारी आहेत, अगदी खरं आहे. या डिपार्टमेंटमध्ये मी तुम्हाला सुद्धा खूप चांगले अधिकारी सांगू शकतो की जे निस्वार्थ भावनेने काम करतात. सहकाराचं चांगलं झालं पाहिजे, भलं झालं पाहिजे, सहकारी संस्थांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना त्रास देऊ नये, अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक वेळेला असं होतं, म्हणजे मी काही मंत्री नाही, पण मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देतो की आमचा जो सगळा कार्यकर्ता वर्ग आहे ना, आम्ही आमचा जो तालुक्याचा कार्यकर्ता त्याला म्हणतो, अरे बाबा तू AR आहे, असिस्टंट रजिस्टर आहे, तू तालुक्याचं नेतृत्व करतो. आमचा जो जिल्ह्याचा पदाधिकारी आहे ना त्याला आम्ही म्हणतो की बाबा तू DDR आहे, तू जिल्ह्याचं नेतृत्व करतो. आमचा जो विभाग स्तराचा कार्यकर्ता आहे ना त्याला असं आम्ही म्हणतो की तू जॉईंट रजिस्टर आहे, तू तुझ्या विभागाचं नेतृत्व करतो. आज महाराष्ट्रामध्ये किती जॉईंट रजिस्टर, किती DDR आणि किती AR, किती सहकारी संस्थांना भेटी देतात?
किती ठिकाणी ते जाऊन येतात, किती ठिकाणी त्यांच्या त्या समस्या जाणून घेतात, याचा आपण विचार केला तर अगदी बोटावर मोजण्या इतके हे अधिकारी आहेत. का असं अधिकाऱ्यांना वाटू नये की आम्ही या संस्थेत गेलो पाहिजे, त्या संस्थेला भेट दिली पाहिजे, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे? भरपूर वेळा सगळ्यांचो काही प्रॉब्लेम नाही आहे. सहकारातले कार्यकर्ते, सहकार भारतीचे कार्यकर्ते तर हे इतके वर्षांपासून करतच आहे. 47 वर्ष गेली आहे संस्कारित करण्याकरता, आज कमी वर्ष घालवलं नाही आणि निस्वार्थ भावनेने. आणि म्हणून पंकजजी, मला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करावीशी वाटते की सहकार भारती आणि महाराष्ट्र शासन या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात आपण काही कार्यक्रम करून चुकलो, समजा केले, त्याची एक योजना केली, विभागशः कार्यक्रम आपण घेऊ, जिल्हाशः कार्यक्रम आपण घेऊ. आमची गरीब संघटना, आमचा जो पैसा नाही आहे, पण आमचे कार्यकर्ते मात्र सगळे संस्कारित आहे. इथे बसलेले सगळे सहकारी संस्थांचे कार्यकर्ते ज्या ज्या संस्थांमध्ये पदाधिकारी आहेत, ज्या ज्या संस्थांमध्ये संचालक अध्यक्ष आहेत, त्या सगळ्या आमच्या संस्कारित संस्था आहे. एकाही संस्थेवर डाग नाही अशा या सगळ्या संस्था आहेत. आणि म्हणून ही संस्कारित कार्यकर्त्यांची फळी आम्ही या ठिकाणी जी निर्माण केलेली आहे त्याचा उपयोग आम्हाला महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाच्या सहकार खात्याला आणि किंबहुना आपल्याला करून द्यायचा आहे. आपलं एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे, एक सक्षम नेतृत्व आहे, एक तरुण नेतृत्व आहे, एक दमदार नेतृत्व आहे, कामांचा धडाका आपण लावलेला आहे आणि आपल्याला या क्षेत्रात खूप काही करायचं आहे. आत्ताच 2 दिवसापूर्वी अमित शाह साहेब येऊन गेले महाराष्ट्रामध्ये, त्या कार्यक्रमाला स्टेजवर पंकजजी सुद्धा होते, अनेक विषयांवर त्यांची चर्चासुद्धा झाली. पॅक्सचा खूप मोठा विषय आहे, संगणीकृत करायचा आहे, पॅक्सची संख्या वाढवायची आहे, नुसत्या घोषणा चालू आहे दिल्लीमध्ये, महाराष्ट्रामध्ये शून्य काम आहे. पॅक्सचे संगणक आल्या बंद पडल्या, कोणी तिथे लावले नाही आहे, अर्ध्या पॅक्स बंद पडल्या, नवीन पॅक्स काढायला परवानगी नाही, दुसऱ्या पॅक्सची NOC द्या म्हणतात. कसा सहकार मोठा करणार आपण? त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या नेतृत्वात, आपल्या मार्गदर्शनाखाली आपण जसं म्हणाल, आपण जी दिशा द्याल, जी कार्याची दिशा द्याल, ती डोळ्यासमोर ठेवून इथला प्रत्येक कार्यकर्ता हा काम करेल. 2025 या कालावधीमध्ये चांगले कार्यक्रम आपण घेऊ शकलो, आपण निधी उपलब्ध करून द्या, त्याचा योग्य विनियोग केला जाईल, कारण आम्ही सगळे संस्कारित लोक आहे, एक एक पैशाचा हिशोब आम्ही ठेवतो. प्रवास करताना सुद्धा स्वतःच्या पैशानी लोक येतात, स्वतःचा पैसा खर्च करतात. कुठलंही राजकीय विचारधारा नसल्यामुळे, कुठलं राजकीय पाठबळ नसल्यामुळे आणि कुठलीही राजकीय मदत नसल्यामुळे, आर्थिक मदत नसल्यामुळे स्वयंसेवी संघटना म्हणून 47 वर्षांपासनं एकटा स्वतःच्या ताकदीवर, कार्यकर्त्यांच्या ताकदीवर ही संघटना काम करते आहे. आणि मला म्हणून असं वाटतं की हा सहकार महाराष्ट्रात सक्षम करायचा असेल तर आपलं सहकार्य आम्हाला आहे, आमचा पाठिंबा तर सदैव तुमच्या पाठीशी आहेत. केवळ दोन उदाहरणं देतो आणि या ठिकाणी थांबतो, मग आपल्याला आम्हाला ऐकायचं आहे. सहकार भारतीचा कार्यकर्ता आणि सहकार भारती काय करते हे फक्त मी दोन उदाहरणावरनं तुम्हाला सांगेल, जे आयुष्यात लक्षात ठेवण्यासारखे आहे. पहिलं उदाहरण रामायणातलं मी तुम्हाला देतो. रामायणामध्ये ज्या वेळेला सीतेचं हरण झालं आणि रावण सीतेला घेऊन गेला आपल्या लंकेमध्ये, आता तिचा शोध घ्यायचा आहे, तर शोध कोणी घ्यायचा? तर सक्षम नेतृत्व सापडत नव्हतं की नेमका शोध घेईल कोण. मग रामायणामध्ये एक असं पात्र होतं, ते होतं जांबुवंताचं, जे काही फारसं लाईमलाईटमध्ये नव्हतं. जांबुवंतांनी काय केलं तर जांबुवंतांनी हनुमानाला बोलावलं आणि हनुमानाला सांगितलं की हनुमाना, तुला सीतेचा शोध घेण्याकरता जायचं आहे. हनुमान आश्चर्याने बघून राहिला जांबुवंतांकडे, मी हे कसं करू शकणार आहे, माझ्यामध्ये कुठली शक्ती आहे, साता समुद्रा पार जायचं आहे, सीतेचं हरण केलेल्या लंकेमध्ये जायचं आणि शोधून पुन्हा आणायचं आहे, शक्यच नाही. त्यावेळेला जांबुवंत हनुमानाला म्हणाले, अरे बाबा, तुला माहिती नाही तुझ्यात किती शक्ती आहे. ज्या वेळेला तू लहान होता, जन्माला आला ना, त्यावेळेला सूर्याला गिळायला निघाला होता, इतकी प्रचंड ताकद तुझ्यामध्ये, तूच हे करू शकतो. सहकार भारती सुद्धा जांबुवंतांच्या भूमिकेमध्ये आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या सहकारी संस्थांना सांगते की तुम्ही चांगलं काम करू शकता, तुम्ही मोठे व्हा, शक्तीचं जागरण ही सहकार भारती करते. आणि दुसरं उदाहरण जे नेहमी लक्षात ठेवण्यासारखं आहे, पंकजजी तुम्हाला सुद्धा मी या ठिकाणी सांगतो, दुसरं आमचं आहे महाभारतातल्या कृष्णाचं उदाहरण. कृष्णाने काय केलं की ज्या वेळेला कौरव आणि पांडवांचं युद्ध सुरू झालं तर त्यावेळेला दोघांना ऑप्शन दिले, कोणी कृष्ण घ्या, कोणी सेना घ्या. पांडवांनी कोणाला निवडलं? कृष्णाला निवडलं. आणि कौरवांनी कोणाला निवडलं? लाखोंची सेना निवडली. आणि त्यांना असं वाटलं की लाखोंची सेना घेऊन आपण युद्ध जिंकू आणि हा मुरलीधर काय करणार आहे, एकटाच आहे, हा कोणतं युद्ध जिंकणार आहे. म्हणून ज्या वेळेला पांडवांकडे कृष्ण आला त्यावेळेला कौरव फार खुश झाले. पण नंतर काय केलं या बासुरीवाल्यांनी? बासुरीवाल्यांनी पूर्ण युद्धामध्ये नेतृत्व केलं, सारथीची भूमिका निभावली आणि पांडवांना त्यांचं हक्काचं राज्य मिळवून दिलं, कौरवांचा नरसंहार केला. टाळ्या वाजवल्या इथपर्यंत तर ठीक आहे, पण पुढे काय केलं कृष्णाने? कृष्णाने पुढे केलं की पांडवांना असं म्हटलं की बा मी तुम्हाला युद्ध जिंकून दिलं, आता माझं काय ते बोला.
असं म्हटलं नाही. पांडवांनी हक्काचं राज्य दिलं आणि ते म्हणाले मी याचा उपभोग घेणार नाही, ते निघून गेले आणि त्यांना सांगितलं की आम्हाला पूर्ण विश्वाचं कल्याण करायचं, मला अजून भरपूर काम आहे, मी इथे काही थांबणार नाही. आणि विश्वाच्या कल्याणाकरता तो बासुरीधारी श्रीकृष्ण निघून गेला. आणि म्हणून सहकार भारतीचा कार्यकर्ता हा सगळ्या सहकारी संस्थांना, सगळ्या सहकार क्षेत्राला त्यांचं हक्काचं साम्राज्य मिळवून देईल, त्यांना न्याय मिळवून देईल, परंतु सत्तेमध्ये वाटा घेणार नाही, सत्तेचा उपभोग घेणार नाही. अशी आमची भूमिका आहे, असे आपण प्रामाणिक कार्यकर्ते आहे. म्हणून राजकीय क्षेत्राशी आपण प्रेरित नाही. आपल्यापैकी कोणालाही आमदार व्हायचं नाही, आपल्यालापैकी कोणाला खासदार व्हायचं नाही, आपल्यापैकी कोणाला नगरसेवक व्हायचं नाही. आपल्याला केवळ आणि केवळ एक साधारण सामान्य कार्यकर्ता म्हणून या सहकार क्षेत्रात काम करायचं आहे. असे सगळे आपण कार्यकर्ते आहोत. मला असं वाटतं की बऱ्यापैकी मी बोललो आहे, बोलायला तर खूप आहे आणि मग कार्यकर्ते म्हणतात की तुमचं बोलणं खूप आवडतं, तुम्ही बोलतच राहिलं पाहिजे. मी बोलील तर मग मंत्र्यांना वेळ कमी पडेल आणि चांगला वक्ता तोच असतो जो योग्य ठिकाणी थांबतो, कारण मध्ये मध्ये टाळ्या वाजल्या तर अजून पंचायत होते. त्याच्यामुळे या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी ज्या ज्या कार्यकर्त्यांची मगाशी घोषणा झाली त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपलं सक्षम सगळ्या सहकारी संस्था करण्याकरता तुम्हालाही शुभेच्छा देतो. आणि तुमचं शासकीय स्तरावर कुठलं काम अडलं तर तुम्ही मला सांगा, मी नागपूरवरनं आलेलो आहे आणि मंत्री महोदय वर्धेचे माझ्या बाजूचेच आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार प्रकट करतो. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.